यंदाचा गणेशोत्सव श्री गणेश इंडस्ट्रीज सोबत साजरा करूया. अनेक व्हरायटीच्या सुंदर गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर एक, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती गणेशोत्सव मंडळासाठी एक ते सात फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती मिळतील. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीचीही उपलब्धता. तासगावकरांसाठी तासगावकरांनीच बनवलेले खास मूर्ती दालन. मनपसंत मूर्तींचे आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश आनंदराव कुंभार व समता रमेश कुंभार, अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव सतरा सत्तावीस, चौऱ्याण्णव झिरो चव्वेचाळीस बारा पाचशे अठ्ठ्याण्णव.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रेचं कवठे महाकाळमध्ये जोरदार स्वागत. फटाक्यांच्या आतषबाजीत कोकळे, आलकुड, एस इरळी, ढालगाव, आरेवाडी, नागोळीत केलं स्वागत आणि अभिवादन. समाज प्रबोधन, समाज जागृतीच्या उद्देशानं सांगली जिल्ह्यात सर्वत्र जात असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रेचं कवठे महांकाळ तालुक्यात व कवठे महांकाळ शहरात जोरदार स्वागत करण्यात आलंय. महाराष्ट्राचे नेते माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र धनगर समाज महासंघाच्या पुढाकारानं आणि राज्याचे युवा नेते, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, धनगर महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माननीय चिमनभाऊ डांगे यांच्या नेतृत्वाखाली ही संदेश यात्रा सुरू आहे. या यात्रेत महासंघाचे जिल्हाध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडली केडके, जत तालुका युवा नेते शंकरराव वगरे हे संदेश यात्रेचे साथी बनले. या संदेश यात्रेचे कवठे महांकाळ तालुक्यातील कोकळे गावात आगमन होताच या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रेचं फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत करण्यात आलं. यावेळी कोकळे गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय विजयभाऊ तोडकर, करलहट्टी गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय मच्छिंद्र हजारे, बासापावाडीचे सरपंच माननीय गटूभाऊ ओलेकर, सोसायटीचे चेअरमन सचिन पाटील, माजी व्हाईस चेअरमन देमाजी ओलेकर, ज्येष्ठ नागरिक दिलीपांना ओलेकर, ओबीसी संघटनेचे नेते सलीम शेख या मान्यवरांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून स्वागत केलं. यावेळी कोकळे गावातील ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक, पदाधिकारी तसंच ग्रामस्थ व माता भगिनी उपस्थित होत्या. तसेच आलकुड, एस इरळी, ढालगाव, आरेवाडी, नांगोळे येथे सुद्धा मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून स्वागत केलं. कवठे महांकाळ शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रा दाखल होताच या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रेचं जयघोषाच्या घोषणा देत फटाक्यांच्या आतषबाजीत सर्व समाज बांधवांनी जोरदार स्वागत केलं. यावेळी कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सिंधुताई गावडे, माजी सभापती अजितदादा कारंडे, ॲडव्होकेट नंदकुमार बंडगर, शिवाजीराव गावडे, गणपती मासाळ, ॲडव्होकेट पाटोळे, गिरीश शेजाळ यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिनंदन केलं. यावेळी कवठे महांकाळ शहरासह परिसरातील ग्रामस्थ व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तेरा ऑगस्ट आणि एक सप्टेंबर या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीच्या स्थिती व तारखेप्रमाणे च्या दोन तारखादरम्यान ही संदेश यात्रा संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात नेण्यात आली. शिराळा तालुक्यातील मोरणीच्या बिरोबा देवालयापासून सुरू झालेल्या या यात्रेचा समारंभ सांगली येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकस्थळी होणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राजे मल्हारराव होळकर आणि धनगर समाजाचा समग्र क्रांतिकारी इतिहास सर्वांना माहिती व्हावा, धनगर समाजाची सत्यस्थितीची सर्वांना आकलन व्हावं, सर्व समाज बांधवांची धनगर समाज बांधवांचा सुसंवाद साधला जावा, समाजाचं प्रबोधन आणि समाज जागृतीच्या माध्यमातून समाजाची संघटना जागृत व्हावी या उद्देशानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या औचित्य साधून ही संदेश यात्रा काढल्याचं ॲडव्होकेट चिमण भाऊ डांगे यांनी सांगितलंय. SK news Marathi Kavathe Mahankal प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.